नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 7000 मोफत टॅब वितरण सध्या सुरू आहे. अनेक विद्यार्थ्यांना टॅब मिळालेला आहे आणि याची सर्वात शेवटची अपडेट म्हणजेच जे महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत ऑनलाईन क्लासेस आहे तर हे देखील सुरू करण्यात आलेले आहेत. बहुतेक ज्या विद्यार्थ्यांना टॅब मिळालेले आहेत त्यांचं सिम कार्ड ॲक्टिवेशन काही दिवसात झालेलं आहे. ज्यांचं अजून टॅब वितरण झाले नाही आहे त्यांना देखील काही दिवसामध्ये टॅब मिळून जाईल, त्यामुळे घाबरायचं कारण नाही आहे. आणि टॅब मिळाल्यानंतर काही दिवसामध्ये ऑटोमॅटिकली सिम ॲक्टिवेट होऊन जातं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये सदरचे ऑनलाईन क्लास कसे जॉईन करायचे तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार. अशा प्रकारे अनेक विद्यार्थ्यांना JEE NEET MHT CET 2026 परीक्षापूर्व प्रशिक्षणाकरता निवड झालेल्या विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या आहेत आणि 6 जानेवारीपासून ऑनलाईन क्लासेस सुरू झालेले आहेत. आणि लक्षात घ्या, येथे तुमचा मोबाईल नंबर, युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला टाकून ऑनलाईन कोर्सेस जॉईन करू शकता. तर अशा प्रकारचं शेड्यूल देण्यात आलेलं आहे आणि येथे लिंक देखील देण्यात आलेली आहे. तर तुमच्या टॅबवरती ही लिंक ओपन करायची आहे आणि ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे दोन ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतील. JEE NEET MHT CET log in याच्यामध्ये जुन्या विद्यार्थ्यांसाठी जुन्या बॅचचा 2023-25 आहे आणि तुम्हाला यामध्ये बॅच 2024-26 तर लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर येथे शेड्यूल तुम्हाला पाहायला मिळेल. यामध्ये सब्जेक्ट, चॅप्टर, टॉपिक आणि त्यानंतर डेट अँड टाईम, त्यानंतर क्लास लिंक, त्यानंतर अटेंड क्लास लिंक या टॅबवरती क्लिक केल्यानंतर क्लासेस ओपन होतील. तर अशा प्रकारे शेड्यूल तुम्हाला हे रेकॉर्डेबल पाहायला मिळते आणि खाली येथे लाईव्ह सेशन देखील तुम्हाला येथे देण्यात आलेला आहे. सिलेबसवर क्लिक करून तुम्ही सिलेबस पाहू शकता. प्रोफाईलमध्ये तुमची संपूर्ण माहिती तुम्हाला पाहता येईल. वरती पाहू शकता की सब्जेक्ट आहेत ते देण्यात आले आहेत, फॅकल्टीज आहेत तर याच्यामध्ये टीचर्सची नावं आहेत, त्यानंतर वीकली टेस्ट पेपर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तर अजून ही वेबसाईट आता सुरू करण्यात आली आहे. अशा प्रकारे होम या टॅबवरती येऊन तुम्हाला सकाळी 6 तारखेपासून हे क्लासेस सुरू झाल्याचे पाहायला मिळतील. अटेंड क्लास या टॅबवर क्लिक करून तुम्हाला सदरचे क्लासेस आहेत ते तुम्हाला ऑनलाईन तुमच्या ज्या टॅबवरती आहे ते तुम्हाला पाहता येणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला हे रेकॉर्डेबल जे क्लासेस आहेत ते पाहता येईल. तर मोफत टॅब योजनेचा मुख्य हेतू आहे की तुमचे जे MHT CET आणि JEE नीटचे जे क्लासेस आहेत ते पाहण्याचा आहे. त्यामुळे ह्या योजनेचा, ह्या संधीचा पुरेपूर फायदा घ्या. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ज्या विद्यार्थ्यांना टॅब मिळालेला आहे त्यांना हे क्लासेस जॉईन करायचे आहेत. ज्यांना मिळालेला नाही किंवा सिम ॲक्टिवेट झाली नाही आहे, सिम ॲक्टिवेट लवकरच होईल, ऑटोमॅटिकली होतं आणि टॅब देखील ज्यांचा मिळालेला नाही आहे त्यांना देखील येत्या काही दिवसांमध्ये मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.